शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपला हा दीड वर्षाचं केशर आंबा कलम आहे. रोपाची उंची म्हटलं तर दीड ते दोन फूट उंची आहे आणि सर्व सिलेक्टेड रोपं देण्याचं काम चालू आहे. आता हे गाडीचं लोडिंग म्हटलं तर श्री.राजेंद्र कोल्हे हे पोस्ट ऑफिसमध्ये सर्व्हिसला आहेत, आपले जुनेच कस्टमर आहेत आणि हे मुक्काम पोस्ट लोणी हवेली, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचे रहिवासी असून सर आपले जुने कस्टमर आहेत. सरांचे भाव असतील कोल्हे मेजर, त्यांनी आपल्याकडनं सुरुवातीला झाडं घेतली होती मागच्या वर्षी. त्यानंतरनं कोल्हे राजेंद्र साहेबांनी बाराशे आंबा घेतला होता आणि त्यानंतर यावर्षी पुन्हा एकदा त्यांनी आपल्याकडं साडेपाचशे रोपांचं बुकिंग केलेलं आहे आणि त्यांचं आज रोजी आता त्यांनी एक तारखेला एक जुलैला बुकिंग केलेलं आहे आणि आज दिनांक बारा जुलै म्हणजे दहा ते बारा दिवसामध्ये सर पाठवा म्हटल्यानंतर सर्व पेमेंट आल्यानंतर आपण आज गाडी भरायला घेतलेली आहे. आणि बघू शकतो की आता इथं आमचे भगवान दादा असतील, डुकरे अण्णा असतील स मॅनेजर, आता यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी भरायची चालू आहे. मित्रांनो हा आंबा जो आहे ते बारा सहावर एकरी सहाशे रोपं लावायचे आहेत घन पद्धतीनं. येणाऱ्या पहिल्या वर्षी त्याला मोहर येतोय, तो काढून टाकायचा आहे. दुसऱ्या वर्षीपासून आपण त्याला एक एक दोन दोन डझन म्हटले तरी आंबे धरू शकतोय. बारा सहावर घन पद्धतीने लावले लावत असल्यामुळं ऊन, वारा, पाऊस किंवा गारपीट असेल याचा जो मार बसत असतो तो फळ फुलाला बसत नाही आणि आपल्याला उत्पादन चांगलं निघायला मदत होते. आणि आता मित्रांनो बघू शकतोय ह्या गाडीमध्ये आपण सरांची इतर रोपं काय भरलेली आहेत, तसंच आरपळमध्ये श्री चव्हाण सर म्हणून आहेत त्यांचीसुद्धा आपण रोपं ह्याच्यात भरणार आहोत. तसेच लतीफ शेख म्हणून आहेत त्यांचीसुद्धा काही लिंबूची झाडं आपण यामध्ये भरणार आहोत. भगवान दादा माग मागं जरा झाडं आहेत ती सांभाळून जरा ती खाली ठेवा, संजय ना ती झाडं खाली ठेवा, वाटलं तर खराब होतील. तर मित्रांनो बघू शकतो असं शेअरिंगमध्ये आपण गाडीचं नियोजन केलेलं आहे आणि सर्व सिलेक्टेड रोपं, खात्रीशीर रोपं. आता ही नर्सरी जी आपली आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जाते. आता आपण थोडंसं नर्सरीचा व्ह्यू बघूया मित्रांनो. तर आपल्यालाही कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि येणं शक्य असेल तर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. घरपोच रोपं मिळतात. आता हा आपला लखनौ पेरू आहे आणि बघू शकतो आता आपला जो बानवली बानव sorry green dwarf green dwarf नारळ जो आपला साठ हजार तयार होता तर त्याचंच आता इथं रोपं जी सिलेक्टेड काढून राहिलेले आहेत ते मॅच करून ठेवायचे चालू आहेत. तर मित्रांनो बघू शकतो की असं सिलेक्टेड काम आपण करत असतो, सिलेक्टेड रोपं देत असतो आणि राहिलेली जी रोपं आहेत ती परत आपण मॅच करून म्हणजे गॅप फिलिंग करून परत त्याला खतपाणी करून वाढवून ती विकण्याचा प्रयत्न करत असतोय. बघू शकतो की कशा पद्धतीची जी वीक रोपं आहेत, कमी उंचीची आहेत, रोपं खराब झालेली आहेत तर ती रोपं आपण बाजूला काढलेली आहेत किंवा घेत असताना फक्त सिलेक्टेड माल घेतलेला आहे, बाकी तिथंच राहतो, तो नंतर मॅच केला जातो. अशा पद्धतीचं काही नियोजन राहत असतंय. मित्रांनो एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या.
जेणेकरून आपल्याला सुद्धा ही नर्सरी पाहायचा योग येईल. आणि आपल्याकडं कोणतं रोप नाही असं नाही, आपल्याकडे एक्झॉटिक वगैरे हे सुद्धा सगळ्या प्लांट्स आपल्याकडे आहेत. आणि बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं आपल्या आता गाड्या भरायच्या चालू आहेत. ही एक मोठी गाडी आपली लोडिंग करायचं चालू आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो डेली आता सीझनमध्ये पंचवीस तीस गाडी कमीत कमी, आणि आता आज शनिवार आहे, शनिवार रविवारी जर म्हटलं तर चाळीस पन्नास गाडी म्हटलं तरी लोडिंग होत असत्या. तर बघू शकतो आज आता आपण सकाळी गाडी भरायला घेतली होती म्हणजे बारा वाजता, त्यानंतर एक ते दोन लंच ब्रेक झालेला आहे आणि त्यानंतर आता आपण राहिलेली गाडी भरायचं नियोजन घेतलेलं आहे. तर बघू शकतो की कशा पद्धतीनं कोल्हे साहेबांचं जे नियोजन आहे, जुने कस्टमर आहेत तर त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये, जे आपण आरफळसाठी चिंच भरणार आहोत तो सुद्धा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शॉर्ट बट स्वीटसुद्धा आपले व्हिडिओ असतात ते सुद्धा तुम्ही पहा, त्यातून तुम्हाला थोडक्यात चांगली माहिती मिळत असते. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
हो का, तेवढं असेल तर मी लगेच सांगतो तुम्हाला.